सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी सज्ज राहावं असं आवाहन शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी केलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक पार्क चौक परिसरातील गणेश वानकर यांच्या संपर्क कार्यालयात जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये सर्वानुमते चर्चेनंतर पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत असताना आगामी महानगरपालिका निवडणुकीची पूर्ण तयारी करावी असं आवाहन प्राध्यापक अजय दासरी यांनी उपस्थितांना केलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बैठकीला सुरुवात झाली. शहर प्रमुख दत्तापंत वानकर यांनी प्रास्ताविक केलं. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात बैठकीचे विषय पक्ष काल, आज आणि उद्या या विषयावर बोलावं, दशा आणि दिशा ठरवावी असं आवाहन केलं. उपजिल्हाप्रमुख दत्ता गणेशकर यांनी नियोजित कार्यक्रमानुसार निवडणुकीची तयारी करावी असं आवाहन केलं. त्यानंतर उपस्थित पदाधिकारी निरंजन बोद्धुल, चंद्रकांत मानवी, धनराज जानकर, अजय खांडेकर, बाळासाहेब माने, अनिल कोंडूर, कृष्णा सुरवसे, दत्ता माने आदींनी आपले विचार मांडले. या बैठकीत शहर मध्य विभागाच्या वतीनं जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय समारोपात प्राध्यापक अजय दासरी यांनी लोकसभा विधानसभा निवडणुकीतील घडामोडींचा आढावा घेतला. पदाधिकाऱ्यांनी पक्ष आदेश आणि शिवसेना भवनातील सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं, सभासद नोंदणी पूर्ण करावी, आगामी निवडणुकीसाठी पूर्ण वेळ देऊन नियोजनानुसार काम करावं, बूथ यंत्रणा आणि उमेदवार निवड प्रक्रिया सुनियोजित करणार असून निष्ठावंत आणि जुन्या शिवसैनिकांना प्राधान्यानं उमेदवारीसाठी पक्षप्रमुखांकडे शिफारस करेन, कोणावरही अन्याय होणार नाही, सर्वजण निष्ठेनं एकजुटीनं कार्य करावं, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावेत, प्रभागातील समस्या, जनहित कार्यक्रम यावर आंदोलनं करून जनजागृती करावी, पक्षचिन्ह मशाल घराघरात पोहोचवण्यासाठी कार्य करावं असं आवाहन केलं. या बैठकीला दत्ता गणेशकर, दत्तापंत वानकर, भारतसिंग बडूरवाले, दत्ता माने, चंद्रकांत मानवी, अजय खांडेकर, जगदीश कलकेरी, अनिल कोंडूर, व्यंकटेश नंदाल, बाळू माने, कृष्णा सुरवसे, निरंजन बोद्धुल, शिवा कोळी, धनराज जानकर, गजेंद्र माशाळे, जयंत कदम, तुषार खंदारे, अनिल जाधव, रेवण पुराणिक आदींची उपस्थिती होती. शेवटी माजी नगरसेवक भारतसिंग बडूरवाले यांनी आभार मानले.
ज्या वेळेस महानगरपालिकेचं इलेक्शन लागतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महानगरपालिकेला जेवढं मनुष्यबळ लागतं तेवढं कुठं मनुष्यबळ काय विधानसभेला लावू शकत नाही आणि त्याच्या पुढं लोकसभेला बी लावू शकत नाही. तर महापालिकेचं ओढून ताणून परगावचे ह्याचे त्याचे वाहनं, गाड्या, यंत्रणा लावून गल्ली बोळातनं कार्यकर्ते, पदाधिकारी काम करत असताना सुद्धा तेवढे टक्केवारी मतदानाची होत नाही. तेवढ्यापेक्षा दहा दहा बारा बारा टक्के मतदान हे विधानसभेला जास्तीचं झालं. हे कसं होऊ शकतं?
ह्याला कारण म्हणजे ईव्हीएम घोटाळा आहे. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुखापासून तळागाळातला शाखा प्रमुख शिवसैनिक हा प्रामाणिकपणे काम केलेला आहे, निष्ठेनं काम केलेलं आहे. पण तिथं कुठेही आपला शिवसैनिक कम पडलेला नाही, आपला पदाधिकारी कम पडलेला नाही आहे. हा सगळा झोळ झाळ झालाय तो सगळा ईव्हीएममुळे झालेला आहे. ह्याला आता कायदेशीर बाबीनं आपले वरिष्ठ त्या ठिकाणी लढा देत आहेत.